नमस्कार, Urmila's Fun Kitchen तुमचं स्वागत आहे. तर उपवास म्हणला की काय बनवा काय सुचत नाही, तर आपण खिचडी किंवा साबुदाणा वडाच बनवतो, ते खाऊन खूप कंटाळा येतो. तर आता आज आपण उपवासाची इडली बनवूया. चला, इथे मी अर्धी वाटी वरईचं तांदूळ घेतलेले, एक वाटी दही घेतलेले आणि एक वाटी मी साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर आता आपण हे बाउलमध्ये घेऊया. वरईचं तांदूळ घ्यायचं, त्यात आपण साबुदाण्याचं बारीक केलेलं पीठ घ्यायचं आहे आणि एक वाटी दही. तर आपण थोडासा बेकिंग सोडा घालायचा आहे, खायचा सोडा, अर्धा चमच मीठ घालायचं आहे. आता आपण हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचं आहे. आता मिक्स केलेलं आहे. आता आपण याच्यात पाणी घालूया. पाणी घातले की आपण इडलीचं जसं पीठ करतो तसं बनवायचं आहे. आता हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. इडलीसारखंच जसं आपण इडली बनवतो तसंच बनवायचं आहे. आता मी हे इडलीचं भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण हे बेटर याच्यात ओतायचं. इथं हे झालं. इकडे आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे गॅसवर. तर मी याच्यात दोन ग्लास पाणी ओतलेले आहे. तर आता आपण हे याच्यात ठेवायचं भांडं. आता आपण इथे झाकण लावून पंधरा ते पंधरा मिनटं ठेवूया. पंधरा मिनटं आपली इडली होसपर्यंत आपण उपवासाची चटणी करूया. आपण आता इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे, जास्त भाजायचे नाही. मी आता इथे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर आपण चार मिरच्या टाकणार आहोत आणि चवीनुसार मीठ. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे. थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी घातलं का परत फिरून घ्यायचंय. ही झाली आपली चटणी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली, बघू शकता तुम्ही.
तर आता आपण फोडणी देऊया. मी इथे एक चम्मच तेल गरम करायला ठेवले. तेल तापलं की लगेच आपण चटणी घालूया. मी कढीपत्ता वगैरे काही घातलेला नाही आहे, कारण उपवासाला चालत नाही. मिक्स करून घ्यायचं. थोडंसं आता पाणी घालूया. मी इथे चटणीमध्ये हळद, मोहरी किंवा कढीपत्ता घातलेला नाही आहे, कारण उपवासाला ते चालत नाही आहे. आता आपली इथे चटणी झालेली आहे. तर आता आपण पंधरा मिनिटं झालेले आहेत, आपण बघूया आपली इडली तयार झालेली आहे का नाही. तर तुम्ही बघू शकता आपली इथे इडली छान अशी झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. हां, आता आपण इडली काढून घेऊया. छान अशी निघते, चिटकत पण नाही, लगेच इझिली निघते. तुम्ही बघू शकता. आणि खूप झटपट आणि सोपी रेसिपी आहे, तुम्ही ट्राय करून बघू. तर ही झाली आपली उपवासाची इडली आणि चटणी. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि उर्मिला फन किचन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आपण आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.